ऐतिहासिक असा दिवस आणि या दिनाच्या निमित्तानं सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा, आपली वसुंधरा स्वच्छ, सुंदर आणि प्रदूषणमुक्त ठेवूया. झाडे लावू, झाडे जगवू, निसर्ग आपला समृद्ध ठेवू. कारण पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन म्हणजेच जीवसृष्टीचं रक्षण. या सामाजिक संदेशासह आजची दैनंदिन सायकल राईड पलूस, पाचवा मैल, श्री क्षेत्र दत्त दिगंबर औदंबूर आणि सध्या संत वाहते कृष्णामाई आमनापूर या ठिकाणी असलेल्या कृष्णा नदीच्या तीरावरती. आणि त्याचबरोबर मित्र हो, सायक्लोस्पोर्ट्स इंडुरन्स स्टार्ट पॅडलिंग 21 डेज चॅलेंज यामध्ये आजचा 17वा दिवस आणि सहभागी सदस्य आमचे मित्र आदरणीय आदित्य माळी सर, त्याचबरोबर प्रवीण जाधव भाऊ आणि कैलास मडके सर. अशा पद्धतीनं आम्ही आजची सायकल राईड करत आहोत. 50 प्लसमध्ये आजपर्यंतच्या सर्व सायकल राईड्स केलेल्या आहेत. मित्र हो, आरोग्यम धनसंपदा, आरोग्य हीच खरी संपत्ती या संदेशासह चालू असलेले हे चॅलेंज आता मध्यावरती आलेलं आहे. अतिशय सुंदर पद्धतीनं चॅलेंज सुरू आहे आणि आदरणीय नवनाथ कदम साहेब यांनी सुरू केलेली ही चॅलेंजची राईड अतिशय सुंदर पद्धतीनं सर्वजण करत आहात. मित्रो, काळजी घ्या, आनंद घ्या, निरोगी राहा, सहभागी व्हा आणि अशाच पद्धतीने स्वतःच्या आरोग्याबरोबरच पर्यावरणाचंही आरोग्य आपण जपूया. अतिशय सुंदर असा निसर्गरम्य परिसर या ठिकाणी आपल्याला च्या तीरावरती या ठिकाणी पाहायला मिळतो. असंच सुंदर असं चित्र आपल्याला संपूर्ण सृष्टीचं राहावं या दृष्टिकोनातून आपण सजग राहूया. पुन्हा एकशे एक वेळ आजच्या या दिनाच्या निमित्तानं सर्वांना या चॅलेंजच्या माध्यमातून सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मित्रो, अजून एक आजच्या दिवसाचं खास ऐतिहासिक असं वैशिष्ट्य, महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवरायांचा वसा आणि वारसा ज्यांनी पुढं चालवला ते स्वराज्य रक्षक शूरवीर पराक्रमी संभाजीराजे यांचा आज राज्याभिषेक दिन. त्यांच्या कार्यास, शौर्यास आणि त्यांच्या विचारास आम्हा सर्वांच्या वतीनं मानाचा मुजरा. बोला छत्रपती संभाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय
जय शिवाजी,
Pausing ride.
Bhavani, धन्यवाद, नमस्कार.
जय शिवाजी.
मी HimmatraoMalame Sir, Palus.
बस बस बस, ठीक आहे, चला.
Pausing ride.